हे बघा गाईस, आज मी मटण बनवते. हे बघा, मटण घेतलंय, ते स्वच्छ धुवून घेतलंय. आता मी फोडणीला टाकते. कुकर ठेवलाय, तेल टाकून घेते. आता फोडणीला तेल टाकून घेतलंय. कुकर गरम झाला का त्याच्यात कांदा टाक. हे बघा, आता कांदा टाकून घेते. गरम नाही झाला. हे बघा, आता मी मीठ टाकून घेते. कांदा फ्राय होतोय त्याच्यातच. मीठ टाकल्याच्या नंतर कांदा लवकर फ्राय होतो ना, त्याच्यामुळे मीठ टाकलं मी. हे बघा, आता हळद टाकते. हे लसूण आणि अद्रक आहे, थोडं कुटून घेतलं फोडणीसाठी. मटण टाकून घेते. चांगलं परतून घेते त्याला. हे बघा, मस्त आता तेल सुटोस्तो, चांगलं फ्राय होऊ देते. लगेच पाणी नाही टाकणार मी त्याच्यात, थोडंसं झाकण ठेवते पाच दहा मिनटं. हे बघा, मस्त फ्राय होतंय. चांगलं तेल सुटोस्तर फ्राय झालं का मग त्याच्यात पाणी टाकून कुकरला झाकण लावते. पाणी टाकते मी.
चार पाच शिट्ट्या देऊ देते, लावून घेते. कुकर लावलाय, आता शिट्ट्या होतोर मसाला भाजून घेते. बघा मी कांदा घेतलाय, भाजत टाकते. थोडा आता कांदा भाजायला थोडा टाइम लागतो. कांदा चांगला भाजून घ्या मस्त. कांदा टाकलाय आता मी भाजायला. बघा आता चांगला कांदा भाजून घेते. आता त्याच्यात आहे ना या दोन मिरच्या घेतल्या आहे, हिरव्या मिरच्या, त्या टाकते. आणि अद्रक आणि लसूण आहे बघा. मला आवाज येतो का नाही माझावाला, मला कारण आहे ना सर्दीमुळे. हे बघा याच्यात टमाटे टाकून घेते मी. कांदा चांगला लाल झाला आहे मस्त. आता त्याच्यात टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो चांगले त्याच्यात तळून घेते, फ्राय करून घेते. इकडं कुकरच्या शिट्ट्या होत आहे. हे बघा झालाय भाजून, त्याच्यात टोमॅटो पण टाकलाय मी, ते पण झालंय. आता काढून घेते, मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. थोडं थंड झालं का, थोडं थंड होतंय. थंड झालं का मग याच्यात कोथिंबीर टाकते आणि मिक्सरमध्ये फिरवून घेते. कोथिंबीर टाकून घेते आणि जो मसाला पूर्ण भाजला ना मी तो मिक्सरमध्ये टाकून दळून घेते. याच्यात मी सगळं टाकलंय, फक्त खोबरं नाही टाकलेलं. मटणच बनवते पण बिना खोबऱ्याची भाजी बनवते मटणाची.
टोमॅटो असल्यामुळे लगेच पाणी नाही टाकलं त्याच्यात. हे बघा मसाला दळून घेतलाय मी सगळं साहित्य टाकून पद्धतीने मस्त उकडून घेतलंय मटण, छान शिजलंय, एकच नंबर आहे बघा, पूर्ण गाळ झालाय मस्त. तेल गरम झालंय, मसाला टाकून घेते आता मी जो दळून घेतलेला होता ना. बघा मसाला फ्राय झालाय चांगला. पावडर टाकली, हा घरगुती काळा मसाला टाकला थोडासा आणि मटन मसाला थोडासा टाकून घेते. हळद थोडीशी टाकली, चांगला फ्राय करून घेते. मसाल्याला मस्त तेल सुटलं, तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलाय मसाला. हे बघा मस्त फ्राय झालंय, तेल सुटलंय आता चांगलं. आणि थोडं हे पाणी टाकते सूपचं त्याच्यात. आता हे मटण पीस टाकते. वास इतका छान सुटलाय. मसाल्याचं पाणी त्याच्यात टाकून देते. हे बघा छान झालंय बघा. दिली आता फोडणी, उकळते भाजी. थोडं मीठ टाकून घेते, कारण आपण शिजताना मीठ टाकलंच होतं, त्यामुळे थोडंसं टाकून घेते आता. छान तरी आली बघा मस्त.
छान तरी आली बघा आता भाजीला. झाली भाजी. चला आता आपण ताट वाढून घेऊया. मटणाची भाजी बनवली छान. तुम्ही पण बनवून बघा, खाऊन बघा.